नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन बदल होताना दिसतात. जसे की एक दोन मालिकांचे महासंगम किंवा महासंग्राम किंवा मग प्रेक्षकांना मालिकेत खिळवून ठेवण्यासाठी एक दोन तासाचे विशेष भागसुद्धा दाखवण्यात येतात. त्यासाठी शूटिंग किंवा त्यांची तयारी यासाठी बरेच कष्ट करावे लागतात. मग त्यात कधी कलाकारांची झोप होत नाही, कधी वेळेवर जेवण होत नाही. मात्र हे कलाकार प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी कायमच खूप मेहनत घेताना दिसतात. याच मेहनतीबद्दल लोकप्रिय मराठी अभिनेत्याने एक खास पोस्ट शेअर केली आहे. हा अभिनेता म्हणजे अभिजित आमकर. अभिजित सध्या स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मालिकेत लावण्या आणि त्याचं लग्न होणार आहे. मात्र यात मोठा ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे ईश्वरीच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र बांधलं जाणार आहे. तर मालिकेत सध्या या लगीन सराईची मोठी धावपळ पाहायला मिळते. या संदर्भात अभिजितने एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये काही फोटो शेअर करत अभिजित लिहितो, अरे बापरे, किती धावपळीचा आठवडा होता. खूप गडबड, गोंधळ आणि खूप थकवणारा, पण तरी तितकाच सुंदर. या लग्नाच्या शूटमध्ये सगळं होतं, अगदी लाईट्स होते, ड्रामा होता आणि खूप कमी झोपही. काही दिवस मी अगदीच गोंधळलेला होतो, पण अखेर मला माझा सूर सापडला. मालिकेतील सीन्स, त्यातील भावभावना आणि वास्तविक आयुष्य एकत्र सांभाळत मी मल्टीटास्किंग करत राहिलो. पुढे तो लिहितोय, हो खूप थकलो, पण जेव्हा मला मी स्वतःसाठी उभं राहू शकत नाही असं वाटतं तेव्हा मनाला धीर आणि आधार देणं काही लोक अनपेक्षितरित्या भेटले. मनाला शांतता मिळाली. खूप भारावून गेलो होतो. जणू देवानंच त्यांना देवदूत म्हणून पाठवलं आहे. याबद्दल मी सगळ्यांचाच मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे. असंच आमच्यावर प्रेम करत राहा आणि रोज मालिका पाहत राहा. अभिजितने शेअर केलेल्या पोस्टवर बरेच जण त्याच्या मेहनतीचं कौतुक करताना दिसतात. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेत अभिजितचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.